दगडांचा खच, गाड्यांची जाळपोळ, अकोल्यात दोन गटात तुफान राडा, अकोला पेटला, दोन गटात तुफान राडा, रिक्षा दुचाकी पेटवल्या. जुने शहरातील हरिहर पेठ येथे ऑटोचा दुचाकीला धक्का लागल्यावर दोन गटात वाद झाला. त्यानंतर एकमेकांवर तुफान दगडफेक करण्यात आल्याची घटना सोमवारी सायंकाळी 4:30च्या सुमारास घडली. दगडफेकीसह वाहनांची जाळपोळही करण्यात आली. एक ऑटो आणि दोन बाईक जाळण्यात आल्या आहेत. या घटनेत वाहनं जळून खाक झाली आहेत. दगडफेकीत काही लोक जखमी झाल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, स्थानिक पोलीस आणि RCP police घटनास्थळावर दाखल झाले. दगडफेक करणाऱ्या आणि जाळपोळ करणाऱ्या आरोपींचा कसून शोध घेतला जात आहे. सध्या परिस्थिती तणावपूर्ण शांततेत आहे. अकोल्यातील नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवून बळी पडू नये, असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी केलं आहे. सध्याची परिस्थिती नियंत्रणात आहे. अकोला शहरातील याच भागात गेल्या वर्षी अशीच जाळपोळ आणि दगडफेकीची घटना घडली होती. त्यावेळी ही जाळपोळ आणि दगडफेक मोठ्या प्रमाणात झाली होती. त्यावेळी 4-5 दिवसांनी संचारबंदी लावण्यात आली होती. 100हून अधिक आरोपींना अटक करण्यात आली होती आणि ज्या भागातून जास्त प्रमाणात दगडफेक झाली होती त्या भागातील रस्त्यावर प्रतिबंध म्हणून भिंतही उभारण्यात आली होती. अकोल्यातील जुने शहरातील हरिहर पेठ येथे ऑटोचा धक्का लागल्यावरून दोन गटात वाद झाला आहे. त्यानंतर एकमेकांवर दगडफेक झाली. सोमवारी संध्याकाळी 4:30च्या सुमारास ही घटना घडली. आता दगडफेक करणाऱ्या आणि वाहनांची जाळपोळ करणाऱ्या आरोपींचा शोध सुरू असून पोलिसांनी नागरिकांना शांततेत राहण्याचं आवाहन केलं आहे. अकोल्यात क्षुल्लक कारणावरून दोन गटात वाद झाल्याचं पाहायला मिळालं. दोन्ही गटाकडून प्रचंड दगडफेक आणि जाळपोळ करण्यात आली आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे. भाजप आमदार रणधीर सावरकर यांनी घटनास्थळी भेट दिली असून त्यांनी परिसरातील नागरिकांची भेट घेऊन शांततेचं आवाहन केलं आहे. दरम्यान सावरकर यांनी दंगलीची माहिती गृहमंत्र्यांना दिली असल्याचं सांगितलं आहे. शहरात अवैध धंदे करणाऱ्यांचा बंदोबस्त करण्याची मागणीही सावरकर यांनी केली आहे.
थोड़ी देर पहले एक घटना की खबर मिली थी जिसमें कि एक ऑटो चालक ने एक बाइक चालक को धक्का दिया, उसकी वजह से उनका वाद हुआ। ये दोनों अलग अलग समुदाय के व्यक्ति थे, उसकी वजह से ऑटो को आग लगा दी गई एंड फिर दूसरे समुदाय की तरफ से दो बाइक्स को भी आग लगा दी गई। घटना की खबर मिलते ही local police, riot control police, सभी वरिष्ठ अधिकारी इमीडिएटली यहाँ पर एक्स्ट्रा फोर्स के साथ पहुंचे और घटना को इमीडिएटली कंट्रोल में लिया गया। हमारी तरफ से अपील है कि किसी भी प्रकार के रूमर्स पे लोग ध्यान न दें। पुलिस ने स्थिति को कंट्रोल किया हुआ है। हमारी तरफ से fix point and patrolling continuously चालू है। अभी स्थिति कंट्रोल में है।
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star TV 9, Akola.